नमस्कार मित्रांनो, Utreshwar chate YouTube चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे आमचा भाऊ इकडे बघा ऊस तोडायला लागला. तेव्हा ते कसं आहे बघा, एक एक ऊस तोडायला बघा. लोक दोन दोन ऊस तोडते तर एक एक ऊस तोडायला लागले बघा. कसं हसतंय बी, कसं लाजतंय बी, आणि तेव्हा का कसं बोलतंय बी, आहे का?
बाळ्या, काय बी करू नको.
हा बघ कसं तोडायला लागले, कसं हुडकीतंय बुडा. अरे काचा काचा हाणकी जरा.
मला इथं पिलेच पिले बाबा टँगोचे.
बघा टँगोची पिली आहेत म्हण, कुठे आहेत हे बघा. टँगोची पिली पिऊन टाकली त्यानं, तर म्हणतंय कुणं टाकलीत घ्याय का. हे कसं नाटकं करते आहे का तेव्हा. तीन पिली तर त्यानं हुडकून काढलीत आहे का. बघा हे कसं तोडतंय, कसं हसते,
काय अरे चांगलं
लाजाय बी लागले. हा. हा, कर कर गोळा कर पाटकून, बघू नको माझ्याकडे, कर कर लवकर, चल कटर करायचे अजून. बघा कसं बांधायला लागले. बुळी पण तसं तरच घेत तसं. अरे बोल ना काहीतरी, लोक बघतील तुला बी.
दाखवायचे रे.
अरे उचल,
अरे बास कर बाळ्या.
अरे उचल की, व्हिडिओ लय लांब व्हायला. अरे उचल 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 पाटकून, उचल उचल उचल, तोंड महागारी करते. हे बघा आले आले इथं काम चालू झालंय. बघा कटर करायला लागले आहे काय. बघा कसं आहे, बघा ढकलायला लागले. ए अरे इकडे बघ, बघा बिना बाय शेळ्यान पिळ्यान चला.